मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अंतर्वली सराटीत उपोषण करू नये अशी मागणी अंतरवली सराटीतील काही ग्रामस्थांनी केली आहे आज या ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून तसं निवेदन दिलं आहे मागच्या दहा महिन्यांपासून जरांगे पाटील अंतर्वली सराटीत आंदोलन करत आहेत त्यामुळे या आंदोलनाचा ग्रामस्थांना मोठा त्रास होत असून आता लोक वैतागली आहेत त्यामुळे जरांगे वडिलांच्या चार तारखेचे उपोषण स्थगित करावे परवानगी देऊ नये अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे त्यामुळे प्रशासन कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे म्हणून पाटील यांचं उपोषण आधी मराठवाड्यापुरतं सीमित होतं आता या उपोषणामुळे जातीयवाद होत असल्याचं देखील या दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे अकरा महिने झाले आंदोलन चालू आहे त्याच्यातले नऊ महिने झाले अंतरावलीमध्ये आंदोलन चालू आहे आंदोलन जे अगोदर चालू होतं ते आरक्षणासाठी चालू होतं आरक्षणाचा मुद्दा कुठेतरी बाजूला पडत तो राजकारणाकडे गेला राजकारणाकडून तो आता कुठेतरी जातीयवादाकडे चालला आहे आणि गावागावातला जाती असं लोक आहे आमचंच गाव त्याच्यासाठी आम्ही पाहिलं आहे की ह्या लोकसभेला कितीही त्रास झाला आहे आणि गावातले लोक आज एकमेकाशी बोलत नाही आहे आणि आरक्षणाचा जो मुद्दा होता तो मागे पडत चालला आहे तर आम्हाला असं वाटतं कुठंतरी हे थांबायला पाहिजे कुठंतरी गावातल्या लोकांचं समाजाचं जे हे भान त्यांचं हे समा भावना समजून घेतल्या पाहिजे की काय आहे आपला रेटा बरोबर आहे आपली मागणी बरोबर आहे पण त्याची तरी आपण पद्धत वगैरे बदलायला पाहिजे आणि आपल्या याच्यातून बाकीच्यांना त्रास होता कामा नाही कारण आपल्याला समाजात राहायचं आहे आणि समाजात असा लोक बिघडू देताना येऊ नये असं मला वाटतं प्रत्येकाने काल जारंगे पाटील यांनी असाही आरोप केलेला आहे की के तुम्हाला देवेंद्र फडणवीस आणि राज्यातल्या चार मंत्र्यांनी काहीतरी आर्थिक पुरवठा केला आणि त्यानंतर तुम्ही त्यांच्या विरोधात जाऊ लागला त्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही सध्या योग्य वेळ आल्यानंतर बोलतो आता सच आज तुम्ही निवेदन दिले त्या निवेदनातून नेमक्या तुमची दोन निवेदन तुम्ही या ठिकाणी दिले त्या दोन निवेदनातून तुमची नेमकी काय मागणी होती नाही पहिलं निवेदन असं होतं की गावातला वातावरण बिघडलं आहे जातीय सलोखा बिघडला आहे गावातल्या लोकांनी सुरुवातीला सर्व समाजाने त्याला पाठिंबा दिला आहे आजही आत्र दिवस ते लोक सेवा करत आहेत पण कुठंतरी या जातीवादामुळे ते थोडेसे बाजूला गेलेत तर हे लोकांमधली नाराजी वाढली पण ते समोर येऊन स्पष्ट सगळ्यांशी बोलू शकत नाही आणि आम्ही ती हिंमत केली बरोबरला बरोबर आणि चूकला चूक बोलून दाखवण्याची के हिंमत केली की के हे कुठेतरी थांबवा कारण गावागावातलं वातावरण बिघडलं आहे कीर्तनाला कोणी जायचं महाराज कुठला आला आहे त्यानुसार कीर्तनाला जाणाऱ्याची संख्या आजकाल तशी दिसायला लागली मग हे सगळ्याच ठिकाणी जर दिसायला लागले आज ज्या जयंत्या साजऱ्या व्हायला लागल्या तर त्या जयंती त्याच लोकांना बोलवलं जातं आहे बाकीच्या समाजाला बाजूला ठेवलं जातं आहे तर याच्यातून कुठंतरी जाते सोला वेळा तो, तो बिघडता कामाने कायदा सुव्यस्थेचा प्रश्न होता कामाने म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आणि गावात सगळेच मुलं शिक्षण घेत आहेत आत्ता दहावी बारावीच्या परीक्षा होत्या नीटच्या परीक्षा होत्या तुमचं जर बारा एक दोन वाजेपर्यंत जर रोज जर ते चालू असेल तर त्या मुलांच्या शिक्षणाचं काय गाव हे शक्यतो शेती हे त्यांचं मुख्य व्यवसाय आहे शेतकरी हा दिवसभर शेतातलं काम करून घरी येतो आहे आणि जर त्याला झोप मिळत नसेल त्याच्या रोजदारीवर जर अडचण येत असेल प्रत्येक ठिकाणी त्याला सगळ्या अडचणीच फेस करावं लागत असतील लहान लहान मुले आहेत रोज एवढी वर्द एवढ्या गाड्या पोलीस बंदोबस्त याच्यामुळे त्यांच्या मनावर परिणाम होत चाललाय दुसरे दुसरे निवेदन तुम्ही दिले त्या निवेदनात तुम्ही काय मागणी केली ती आमची मराठा आरक्षणाची मागणी आहे ती प्रखरपणे आम्ही मांडतोय खरा मुद्दा काय होता की कुणबी नोंदी शोधणं आणि त्यानुसार आरक्षण देणं तर कुणबी नोंदी तुम्ही शोधतायत का सरकारने तुमची ती मागणी मान्य केली आहे तर ती मागणी मान्य केल्यानंतर तुम्ही कुणबी नोंदी सोडण्यासाठी काय प्रयत्न केले तुमच्या लेवलला तुम्ही शासनाच्या मागे किती लागले तुम्ही शिंदे समितीला निस्ती मुदत मागू त्याच्यामध्ये तुमच्या मराठवाड्यातले तज्ज्ञ लोक आहेत का आरक्षणाचा मुद्दा कोणाचा होता मराठवाड्यांचा आणि गरजवंताचा गरजवंत कोण आहे मराठवाडा आहे मग मराठवाड्याचा तुम्ही पहिला विचार करायचा सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या इतरातल्या समन्वयकांनी सांगितलं होतं की तुम्ही आधी घ्या नंतर आमचा विचार करा तर तो जर त्यावेळेस आरक्षण आज मिळालं असतं तर आपल्याला हा प्रश्न पन्नास टक्क्याच्या वरती सुटला असतं तर, करा तर जी। जी ते करावं सगळ्यात महत्त्वाचं आरक्षणाने तर प्रश्न सुटणार नाही आरक्षणाच्या सोबत काय पाहिजे तर शिक्षणामध्ये सुविधा शिक्षण मोफत व्हायला पाहिजे नंतर जे क्लासेस आहेत ते महागडे त्या क्लासेसमध्ये मराठा मुलांना सगळ्या समाजाच्या मुलांना पंचवीस टक्के जागा आरक्षित करा जसं तुम्ही खाजगी शाळांमध्ये करतायत त्यानुसार श क्लासेसमध्ये पण करा नंतर व्यवसाय करण्यासाठी जी आम्हासाहेब पाटील महामंडळाची जी योजना आहे तिथं पंधरा लाखाची कर्ज मिळत आहेत तर त्याची मर्यादा वाढा त्याच्यासाठी तारण ज्या गोष्टी आहेत ह्या अटी आणि शर्ती शिथिल करा आणि शक्यतो नव नवीन कोर्सेस कुशल कामगार तयार करून त्याच्यातून रोजगाराच्या संधी मराठा समाजासाठी निर्माण कराव्यात अशी आमची प्रमुख मागणी तुमच्या आंदोलनाला बसत आहे मग या आंदोलनाला तुमचा विरोध असेल का नाही आमचा विरोध आंदोलनाला आहे गावातल्या आंदोलनाला आमचा विरोध आहे आज आरक्षणाचा जो लढा आहे त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे पण जी गावकऱ्याचं जे म्हणणं आहे ते आम्ही इथे येऊन दा सांगितलं साहेबांना की गाव काय म्हणतंय आज आजपर्यंत तुम्ही त्यांना समर्थन केलं मग मात्र आजच का विरोध होतोय नाही आज आता आम्ही हा जो मुद्दा आहे तुम्ही आले कशासाठी गावात आंदोलन स्वार्ट केलं कशासाठी आरक्षणासाठी त्यावेळेस राजकारणाचा विषय नव्हता पण तुम्ही आता बोलताय काय दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर आम्ही उभा राहणार मग तुमचं हा कुठंतरी हे आम्हाला राजकारणाचं हेतू त्याच्यातून दिसायला लागला त्या आडून तुम्ही काहीतरी हे करताय आणि तुम्हाला आरक्षणाचा मुद्दा बाजूला ठेवायचा त्यामुळे आम्हाला थोडंसं राजकीय द्वेषामुळे गावातलं लोकसभेतलं वाता नंतर वातावरण बिघडलं तर हे कुठंतरी विकोपाला जाऊ नये गाव परत एक संघ राहो त्यामुळे आम्ही हा विरोध करतोय जिल्हाधिकाऱ्यांनी काय म्हटलं तुम्हाला ते चर्चा करून सांगतो म्हणजे वरती खाली एस डी एम त्यांच्याशी बोलतो निवेदनातून ही मागणी केली आंदोलन हे आंदोलनाच्या पद्धतीने आंदोलन चालू राहतं फक्त उपोषण गावातलं स्थगित करा हां पण आंदोलन तुम्ही चाललं आहे पण उपोषण स्थगित करा उपोषण उपोषणामुळे काय होलं परिस्थिती इतके लोक जमा होतात आणि त्याचा आता गाव दहा महिने झाली त्रास सांगतात खूप बाकी आम्हाला त्रास नाही आम्ही आता खूप कष्ट आम्ही त्याच्यात आम्हाला त्याचं काही वाटत नाही पण अदर लोक गावातली इतर समाजाची मंडळी असतील ते असेल आपले बी काही लोक असतील त्या लोकांनी आता असं ठरवलं की आता एकूण जरी तुम्ही थांबावं असं एवढंच बाकी काय आश्वासन नाही त्यांनी आश्वासन दिलं तुमच्या मागणीचा आम्ही विचार करू कळवतो काहीच कारण आहे दुसरं काहीच कारण दुसरं काय एखादा गाव बदलून घेऊन हातगार दोन्ही हजार